हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या बोलताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पाऊस चालू आहे खूप. भाजी वगैरे आणायला गेलेली होती मी. खूप पाऊस चालू आहे. तर भाज्या घेऊन आली. नशीब पावसामध्ये सापडली नाही, कारण घरी आले आणि पाऊस चालू झालेला आहे. तर सकाळ सकाळी ना भाजी वगैरे आणायला गेली होती, कारण भाज्या सगळ्या संपलेल्या होत्या. म्हटलं चला आज सकाळीच जाऊन भाज्या घेऊन येऊ. सकाळी ना खूप गर्दी असते मार्केटला आणि भरपूर फ्रेश अशा भाज्या असतात. तर मागच्या वेळेस गेलेली होती तिकडे बैल बाजारच्या साईडला, कल्याणच्या इथं, तर तुम्हाला दाखवलेलंच होतं. तर आज स्टेशनच्या साईडला जे लक्ष्मी मार्केट आहे ना भाजीचं, तिकडे गेलेली होती. तर तिकडनं भरपूर साऱ्या भाज्या घेऊन आली, कारण तिकडे जरा बऱ्या पडतात भाज्या, स्वस्त पण असतात बऱ्यापैकी आणि किलो किलो, अर्धा किलो अशा याच्यावर असतात आणि त्यामुळे त्या आपल्याला कशा बऱ्या स्वस्त पडतात थोड्या. तर भाज्या वगैरे ज्या आणलेल्या होत्या त्या सगळ्या मग काढून घेतल्या सर्वात अगोदर आणि स्वच्छ धुवून नितळण्यासाठी त्या मी ठेवून दिलेल्या होत्या. आणि मग किचन वगैरे व्यवस्थित पुसून घेतला. म्हटलं चला आता सर्वात अगोदर जे आहे ते चहा घेऊन घेऊ आणि मग बाकीच्या कामांना जी सुरुवात आपल्याला करायची आहे ती करू. तर चहा मी इथं ठेवलेला आहे. केस वगैरे मोकळे असले ना तर अजिबात म्हणजे कामं करायला जे आहे ते जमत नाही. तर केस बांधूनच काम करायला जे आहे ते व्यवस्थित म्हणजे पटापट कामं होतात. असं म्हणजे आपण कम्फर्टेबल राहतो केस वगैरे वरती बांधून झालेले असले तर. मग आज मला बनवायची होती दाल तडका, कारण त्याच्यामध्ये मग मी ज्या भाज्या असतात ना त्या सगळ्या अशा टाकते आणि मग ती दाल तडका जी आहे ती बनवते. तर आता चहा वगैरे तोपर्यंत रेडी झालेला होता. डाळ, तूरची डाळ, उडदाची डाळ आणि मुंगाची डाळ घातलेली आहे. तूरची डाळ जरा जास्त घातलेली आहे आणि मुंगाची पण, उडदाची फक्त एक चमचा डाळ घातलेली आहे. आता तिघं ज्या डाळी होत्या सगळ्या व्यवस्थित अशा 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आणि आता त्याच्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो घातलेला आहे. त्याचबरोबर फ्लावर वगैरे आणलेली होती. मुलं बरीचशी भाजी खायला नको म्हणतात, तर मग ती ती भाजी अशी खायची नसली तर मग आपलं जे काम आहे ती तशी करून त्यांना खाऊ घालणं, तर तेच इथं करत होती. तर भाज्या वगैरे फ्लावर पण कट करून घेतला आणि धुवून मग त्याच्यामध्ये घातलेला आहे. परत मिरच्या आणलेल्या होत्या मोठ्या, मग दोन मिरच्या पण त्याच्यामध्ये कट करून घातल्या. परत शेवगाच्या शेंगा आणि एक वांग घातलेलं आहे. आता ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित अशा धुवून त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत आणि थोडीशी हळद घालत आहे. आता कुकरला हे सगळं व्यवस्थित 2 ते 3 शिट्ट्या घेऊन घेणार आहे, मस्त छान डाळ शिजेपर्यंत. डाळ इकडे एका साईडला शिजत आहे तोपर्यंत दुसरीकडे भात वगैरे लावून दिलेला होता मी, कारण आधीच मला मार्केटला गेल्यामुळे खूप उशीर झालेला होता सकाळी. मग पटापट सगळं आवरायचं होतं, कारण 10ला सिद्धी आली की तिला लगेच 11ला जायचं असतं. तर 11 वाजेपर्यंत जे आहे ते मला सगळी काम म्हणजे जेवणाचे जे आहे ते उरकावं लागतं 10:30पर्यंत. तर पटापट वेळ जास्त नव्हता म्हणून मग डाळ तडका लावली आणि एका साईडला भात लावला आणि चपात्या ज्या होत्या त्या थोड्याफारच करायच्या होत्या. तर मग चपात्यांचं पीठ वगैरे मळून घेतलं. लसूण वगैरे ठेचेपर्यंत डाळ जी आहे ती छान वगैरे शिजलेली होती. कपडे धुवायचं काम वगैरे बाकीचं ते काम मी तोपर्यंत आवरून घेतलेली होती. आता म्हटलं डाळ शिजलेली आहे, चला आता डाळ जी आहे ती फोडणी वगैरे देऊन घेऊया. तर त्यासाठी इथं अगोदर कढईमध्ये तेल घालून जिरे मोहरीची फोडणी देऊन झाल्यानंतर लसूण घातलेला बारीक कट केलेला आणि कांदा घातलेला आहे. चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून कांदा जो आहे तो सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहे. टोमॅटो वगैरे वरून काहीच घालणार नाही, कारण डाळ वगैरे शिजवताना सगळं काही घातलं गेलेलं होतं, त्याच्यामुळे आता फक्त कांदा आणि लसूणच घातलेला आहे फोडणीमध्ये. आता ते सगळं व्यवस्थित होईपर्यंत डाळ चांगली शिजलेली होती. बघा कुकर उघडून बघितला, व्यवस्थित असं सगळं जे आहे ते मिक्स करून घेतलं आणि शेवगाच्या शेंगांच्या ज्या शिरा वगैरे राहतात आतल्या त्या काढून घ्यायच्या जर काढता आल्या तर. तर सगळं हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं, म्हणजे भाज्या ज्या आणि डाळ ती एकसारखी मिक्स होईल म्हणून. तर कांदा जो आहे तो परतवून झालेला होता, त्याच्यामध्ये आता हळद आणि लाल तिखट घातलेलं आहे, थोडंसं धना पावडर घालणार आणि थोडा गरम मसाला घालणार आहे. तर मुलं जर भाज्या वगैरे खायला नको म्हणत असतील ना, तर अशा प्रकारे आपण काही ना काही करून त्यांना म्हणजे जेणेकरून भाज्या ज्या आहेत त्या ते खातील त्या हिशोबाने आपण करू शकतो. तर दाल तडका वगैरे जर असली तर मुलं खातातच पोट भरून किंवा छान पण लागते ती, काही नवीन वगैरे करायचं म्हटलं तर. आणि सगळ्या डाळी पण त्याच्यामध्ये येऊन जातात, परत भाज्या येऊन जातात, तर म्हणून मग त्याला चव जी आहे ती अजून छान येते. तर डाळ वगैरेला इथं फोडणी देऊन झालेली होती. आता थोडं पाणी घालते त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर ज्या वेळेला घाई गडबड वगैरे असली त्यावेळेला छान आहे, पटकन पण होऊन जातं. आणि शेवटी कसं घरात भात वगैरे जर खात असतील तर मग एका साईडला भात आणि एका साईडला डाळ लावून आपलं काम जे आहे ते होऊन जातं. पण माझ्या इथं कसं फक्त सिद्धी आणि वेदूच भात खातात आणि त्या तिच्या पप्पांना वगैरे जे आहे ते मला चपात्या मग 2-3 त्यांच्या पुरत्या मी टाकून घेतलेल्या होत्या. तर असं डाळ वगैरे तयार झालेली होती. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता 5-1 मिनटं तिला मस्त शिजवून घेणार आहे कमी गॅस करून. तर तोपर्यंत चपात्या वगैरे करून घेतल्या आणि मग पटापट जे आहे ते जेवायला वगैरे बसायचं होतं. मग आता डाळ वगैरे शिजून झालेली होती. आता तिला म्हटलं तडका वगैरे देऊन घेऊ. तर तडक्यासाठी दुसऱ्या गॅसवर मग तडका पॅन ठेवून 2 पळी तेल घातलं. त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण, 2 लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि हळद आणि लाल तिखट घालून मस्त छान तडका जो आहे तो देऊन घेतलेला आहे. कोणी कोणी तुपाचा पण देतात तडका, पण मी तेल वापरलेलं आहे, तूप काही घातलेलं नाही. तुपाचा पण छान लागतो. तर ज्याच्या त्याच्या आवडीनुसार मी इथे तेलाचाच घातलेला आहे. तर असं मस्त तडका वगैरे तयार झाल्यानंतर जी आपण डाळ बनवलेली होती त्याच्यावरती आता तडका देऊन घेत आहे मस्त. आणि थोडंसं जे आहे ती झाकून ठेवणार आहे 5-1 मिनटं भाजीला, म्हणजे तडका जो असतो ना तो छान मुरतो मग डाळमध्ये. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. असं म्हणजे काही बनवायचं म्हटलं ना, घरात जर सगळं असलं कोथिंबीर वगैरे सगळ्या भाज्या वगैरे, तर मग जो पदार्थ आहे त्याची चव जी आहे ते अजून छान होऊन जाते. आणि अचानक ठरलेला बेत होता, पण इतकं छान आणि लवकर पण काम झाले होती माझी. नाहीतर इतका उशीर झालेला होता तिकडनं यायला आणि पाऊस तिकडनं आल्यानंतर भरपूर झालेला होता. मग पाऊस चालू असताना मस्तपैकी गरम गरम दाल तडका आणि भात जो होता तो माझा इथं तयार झालेला होता. आता पटकन सिद्धीला जे आहे ते जायचं होतं, म्हणून एवढं काही जास्त सजावट न करता मग मी तिला पटकन ताट वगैरे जे होतं ते वाढून दिलेलं होतं आणि पटापट आम्ही पण तिच्यासोबतच जेवण वगैरे करून घेतलं. आणि जेवणानंतर मग जे काम आहे आपलं ते भांडे वगैरे आवरून घ्यायचं. सगळी भांडे जी होती ती आवरून घेतली आणि त्यानंतर मग संपूर्ण किचन जे होतं ते सगळं धुवून वगैरे घेतलं आणि पुसून काढलं मग चांगलं. घरातली आपली महत्त्वाची कामं म्हणजे एक म्हणजे कपडे वगैरे धुणं, स्वयंपाक करणं, भांडी घासणं आणि लादी. तर आता सगळी कामं जी होती ती झालेली होती. बाल्कनी वगैरे रोज सकाळीच पुसून घेते, पण कधी कधी पाऊस येत असला ना तर मग ओली वगैरे होऊन जाते. पाऊस थोडाफार लागतच राहतो इकडे. तर आणि झाडांना तर आता पावसाचं पाणी जे आहे ते खूप महत्त्वाचंच आहे. त्यामुळे झाडं जे आहेत ती जरा त्या साईडलाच ठेवलेली आहेत, जेणेकरून पावसाचं जे पाणी आहे ते झाडांना लागेल म्हणून सगळी बाल्कनी वगैरे जी होती ती स्वच्छ पुसून घेतली आणि त्यानंतर मग आता लादी पुसायला घेतलेली आहे. ज्या वेळेला आपण हाताने वगैरे लादी पुसून घेतो ना त्यावेळेला संपूर्ण कानाकोपरा जो आहे तो व्यवस्थित असा पुसला जातो. पण ज्या वेळेला मॉपने आपण लादी पुसतो तर मॉपने म्हणजे पुसलं पण जातं व्यवस्थित, एवढं काही नाही, पण जे काना कोपरा वगैरे असतो ना तिथलं जे आहे ते व्यवस्थित त्याच्याने स्वच्छ वगैरे काही करता येत नाही, ते तिथंच राहतं. पण हाताने ज्यावेळेस आपण पुसतो त्यावेळेस जरा व्यवस्थितच पुसलं जातं मग. तर कामं जी आहेत ती सगळी माझी मग झालेली होती. सगळी कामं झाल्यानंतर जो भाजीपाला होता तो सगळा व्यवस्थित असा नीट करून मिरच्या वगैरे कोथिंबीर सगळं व्यवस्थित करून घेतलं आणि डब्यांमध्ये जे होतं ते भरून घेतलं. मी कोथिंबीर आणि पालेभाज्या वगैरे जर असल्या ना तर खाली कापड वगैरे टाकून घेते डब्यांच्या आणि मगच ठेवते, कारण मग ते लवकर नाही खराब होतं जे आपले पालेभाज्या असल्या त्या. नाहीतर तशाच ठेवल्या तर पाणी वगैरे सुटतं फ्रीजमध्ये पण भाज्यांना, तर मग त्याच्यामुळे जे आहे ते भाज्या लवकर खराब होतात.
तर झाडांच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं तर आता मोगऱ्याला संपूर्ण जे फुलं वगैरे जी होती ती येऊन गेलेली होती. आता म्हटलं त्याला व्यवस्थित जे आहे ते कटिंग वगैरे करून घेते. झाडांना पाणी, ऊन, हवा, वारा त्याच्यासोबत कटिंग वगैरे करून घेणं पण तितकंच महत्त्वाचं असतं, कारण कटिंग केल्यामुळे झाडांची जी ग्रोथ आहे, वाढ आहे ती जरा व्यवस्थित आणि दाट होतात झाडं, जर वेळोवेळी आपण अशा पद्धतीने झाडांना कटिंग वगैरे करत राहिलो तर. आणि हा जो मनी प्लांट आहे तो संपूर्ण वर जाऊन परत खाली त्याच्या ज्या वेल आहेत ना त्या खाली येत होत्या आणि खालच्या साईडला सगळा हिरवागार होता आणि वर थोडासा सुकल्यासारखा वाटत होता. मग त्याला पण जे आहे ते कट करून घेतलं, म्हणजे जेणेकरून त्याची पण जी वाढ आहे ती व्यवस्थित होईल. आणि इथून मला काढून तो आता दुसरीकडे लावायचा आहे, पण बघू आता केव्हा लावला जातो तर, कारण ह्या साईडला ना भिंतींच्या आतमध्ये कलरच्या आतमध्ये त्याच्या मुळ्या ज्या आहेत त्या जायला लागलेल्या आहेत. तर हे जे कटिंग केलेले झाडं आहेत आता ती जर लावायची असली तुम्हाला, जर म्हणजे मनी प्लांट वगैरे लावायची जर आवड असेल तर छोटे छोटे कट करून आपण मग त्यांना पाण्यामध्ये थोडे दिवस ठेवून मस्त लावू शकतो. तर आणि हे बेलपत्राचं झाड आहे, त्याच्यावर असा मोहा म्हणजे चिकट असे जे छोटे छोटे किडे असतात ना त्या झाडाला, त्याच्या सगळ्या पानांवरती जी होती ती चिकटलेली होती. मग पाऊस येत होता तर टॅरेसवर त्याला ठेवून दिलेला आहे मी, की जेणेकरून पावसामध्ये निघून जाईल, कारण पावसाच्या पाण्यामध्ये झाडांना बरंच काही भेटत राहतं. म्हटलं चला, आणि मोकळी हवा पण जरा वर आहे, तर ही जी कुंडी होती ती टॅरेसवर ठेवून आलेली होती मग, की त्याच्यावरचे जे किडे वगैरे आहेत ते संपूर्ण जे आहेत ते मरून जातील म्हणून. बघू आता 2-3 दिवस राहू देईल त्याला वरच. आणि बघू शकतात वातावरण कसं झालेलं होतं, दुपारचं टायमिंग आहे,
किती काळोख झालेला आहे. कधी कधी मध्येच ऊन पडायला लागतं तर कधी पावसाची सुरुवात. तर मग मस्त अशा निसर्गरम्य वातावरणासोबत मी माझा व्हिडिओचा इथे एंड करते. असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.